Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतच्या शांताबाई आरळी आयुर्वेदिक कॉलेज लाईफ देशात दुसरा क्रमांक. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून आणि आयुष डिपार्टमेंट, भारत सरकार यांच्या देश का प्रकृती परीक्षण या अभियानामध्ये शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि कॉलेज जत यांनी दुसरा क्रमांक पटकावला. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून आणि आयुष डिपार्टमेंट, भारत सरकार यांच्या मदतीने संपूर्ण भारत व भारतातील सर्व लोकांची प्रकृती परीक्षण या अभियानासाठी सर्व भारतातील आयुर्वेदिक कॉलेजांना आव्हान करण्यात आले होते. या आव्हानाला अनुसरून देश का प्रकृती परीक्षण या अभियानामध्ये जवळपास देशातील आठशेपेक्षा जास्त कॉलेजने कॉलेजने भाग नोंदवला. जतसारख्या दुर्गम भागातील नुकतेच झालेले बी एम एस कॉलेज यांनी देश का प्रकृती अभियानामध्ये पूर्ण सहभाग घेतला आणि पंच्याहत्तर हजाराच्या वर लोकांची प्रकृती परीक्षण केले आणि संपूर्ण भारतामध्ये या अभियानात दुसरा क्रमांक पटकावला. कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर प्रदीप भोसले, डॉक्टर योगेश जिरंकलीकर, डॉक्टर धनंजय खोत या सर्वांनी शंभर टक्के सहभाग नोंदवून चांगली कामगिरी केल्याने त्यांचे कौतुक होत आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून भारतातील प्रकृती कशी असेल आणि त्याच्यावर काय ट्रीटमेंट आयुर्वेदिक पद्धतीने देता येईल, हा एक अत्यंत उपकृत असा कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. दुसरा क्रमांक पटकावल्याबद्दल आपल्या देशाचे आरोग्यमंत्री माननीय जाधव साहेब आणि महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. आमच्या शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि कॉलेज जतचा सन्मान करण्यात आला.
नमस्कार. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून आणि आयुष डिपार्टमेंट, भारत सरकार यांच्या मदतीने संपूर्ण भारत आणि भारतातील लोकांची प्रकृती परीक्षण या अभियानासाठी सर्व भारतातील आयुर्वेदिक कॉलेजेस यांना आवाहन करण्यात आलं होतं. या आव्हानाला अनुसरून देश का प्रकृती परीक्षण या अभियानामध्ये जवळपास आठशेच्या वर देशातील बी एम एस कॉलेजनी सहभाग नोंदवला.
आणि आम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतोय की जत सारख्या दुर्गम भागातील नुकतं चालू झालेलं बी एम एस कॉलेज यांनी देश का प्रकृती परीक्षण या अभियानामध्ये पूर्ण सहभाग घेतला आणि पंच्याहत्तर हजाराच्या वर लोकांच्या प्रकृतीची परीक्षण केली आणि म्हणून भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये या अभियानामध्ये दुसरा क्रमांक पटकवला. विशेषतः आमच्या संस्थेचे प्रिन्सिपल डॉक्टर प्रदीप भोसले आणि त्यांची सर्व टीम, याच्यामध्ये डॉक्टर जिरगलीकर, डॉक्टर खोत या सर्वांचं शंभर टक्के सहभाग आणि या प्रकृती परीक्षण अभियानामध्ये भाग घेतलेले सर्व विद्यार्थी यांना मी मनापासून धन्यवाद देतो. माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या संकल्पनेतून भारताची प्रकृती कशी असेल आणि त्याच्यावर काय ट्रीटमेंट आयुर्वेदिक पद्धतीनं देता येईल, हा एक अत्यंत उपकृत असा कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. नुकत्याच मुंबईमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात भारतामध्ये दुसरा क्रमांक पटकवल्याबद्दल आपले देशाचे आरोग्यमंत्री माननीय जाधव साहेब आणि महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री माननीय आबिटकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. आणि पुनश्च एकदा सर्व आमच्या शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक कॉलेज आणि हॉस्पिटल येथील विद्यार्थी, कर्मचारी, डॉक्टर, प्रिन्सिपल या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.